अपक्षच काढायचा मराठा.
अपक्ष काढायचा आहे.
हा, अपक्ष मराठी जरांगे पाटला.
10 वर्ष निधी कुठे बारामतीला नेली त्यांनी. काय केलं शरद पवारने?
कोणाला बी मतदान करणार आम्ही.
कशामुळे पण, कशामुळे?
हे त्रास झाल्यामुळं.
काय त्रास झाला नेमका?
कोणाला अनुदान नाही, कोणाला विमा नाही. पुन्हा आणखी समजा शेतकऱ्याचा एकच पाय मोदीचा, ते समजाच्या शेतकऱ्याचा मुंडक्यावर पाय दिला.
पंकजा मुंडे जातीमुळं नाही, फक्त भाजपने जेवढा त्रास दिला त्यामुळं भाजपला मतदान करणार नाही.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी शिरूर तालुक्यातील आर्वी या गावामध्ये आलेलो आहे. सध्या लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय काय होणार आहे, गावखेड्यातल्या लोकांच्या काय भावना आहेत, एक मतदार म्हणून लोकसभा निवडणुकीला सामोरं जात असताना लोकांच्या काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहेत. आता आर्वीमध्ये आहे. काका, काय सांगाल, लोकसभा निवडणूक लागलेली आहे, की नेमकं मतदान कसं होणार आहे, राष्ट्रवादी का भाजप? प्रत्येक वेळेस जर बघितलं तर बीडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकाचे प्रतिस्पर्धी असतात. आज भाजपला उमेदवार जाहीर झालेला आहे, परंतु राष्ट्रवादीकडनं अजून उमेदवार नाहीये. तुमच्या काय भावना आहेत एक समाज म्हणून?
आमच्या भावना एकच आता, आम्हाला जिथं मराठा दिसन, मराठा उमेदवार जिथं असन तिथं आम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठ्यालाच मतदान करणार.
आता शरद पवारांनी जर मग मराठा उमेदवार दिला तर राष्ट्रवादी?
जरांगे पाटलाचा जो आदेश येईल तोच आम्ही करणार.
हा हा
मग तो राष्ट्रवादी असो कोणचा बी असो, जो जरांगे पाटील, आम्ही छत्रपती शिवरायाच्या पाठीमाग जरांगे पाटलालाच छत्रपती शिवराय म्हणतो.
मला सांगा, आज भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे उमेदवार आहेत, राष्ट्रवादीकडनं अजून उमेदवार नाही आहेत, परंतु जरांगे पाटील म्हणतात मी कोणत्या पक्षासोबत जाणार नाही, अपक्ष उमेदवार देणार आहे.
अपक्ष उमेदवार दिला त्यांनी, ते जे सांगते त्यांनी दगड जरी दिला तरी त्यांच्याच पाठीमागे राहणार आम्ही जरांगे.
कशामुळे बरं नेमकं, कशामुळे, काय?
हा, आम्ही आतापर्यंत आमचा मुलगा MBBA कसला झाला तरी तो ऊस तोडायला जातोय आणि जो सातवी शिकलाय तो फौजदार होऊन आमच्या गाडीत काड्या घालतोय इथं. त्याच्यामुळं आम्हाला आरक्षणमुळं, आरक्षणच्या मुद्द्यामुळं आम्ही पूर्ण मराठा समाज, पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे.
काय सांगाल, लोकसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे, काय भूमिका आहे गावकऱ्यांची आज?
अजून तरी बाकीच्या पक्षांच्या वतीने उमेदवार घोषित नाही आहेत आणखी, परंतु तरीसुद्धा आज भाजपाचा लोकसभा उमेदवार घोषित झालेला आहे. पंकजाताई उमेदवार आहेत, परंतु राष्ट्रवादी किंवा अन्य दुसऱ्या कुठल्या पक्षाचे उमेदवार अजून तरी डिक्लेअर झालेले नसल्यामुळे आणि त्याचबरोबर मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश आम्हाला आल्याशिवाय आम्ही निश्चितपणे सांगू शकत नाही की कोणत्या उमेदवाराला मी मतदान करतो.
पण मागच्या वेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये आर्वीने भारतीय जनता पार्टीला भरघोस असं मतदान केलं होतं, जवळपास 70-75% मतदान भाजपला झालं होतं. तर यावेळेस नेमकं काय परिस्थिती असेल?
निश्चित मागच्या लोकसभेच्या वेळेची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा भाजपची जी सत्ता होती पाठीमागच्या पाठीमागच्या पिरियडमध्ये त्यांची सत्ता होती, तेव्हा मोदी साहेबांचं कार्य खरोखरच म्हणजे गौरवनीय आहे, गौरव करण्याजोगं आहे. परंतु आम्हाला महाराष्ट्रामध्ये एवढा 70% मराठा समाज असून सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आंदोलन मनोजदादा जरांगे पाटलांनी केलं, तर खरोखरच महाराष्ट्रामध्ये मराठी समाजाची या राजकारणी लोकांना किंवा या सत्ताधीशांना गरजच नाही काय? तेव्हा यांनी आमच्या सगळ्यांचा विचार करून खरं ती मतदानाची जी वोटिंग बँक आहे याचा विचार आता त्यांना करायला भाग पडेल, म्हणून जर आम्ही विचार केला पाहिजे, एक सुशिक्षित तरुणांनी याचा विचार नक्की केला पाहिजे.
काय वाटतं यावेळेस मराठा एकवटलेला आहे, एकत्रित येऊन प्रतिस्पर्धी उमेदवाराचा पराभव करू शकेल मराठा समाज?
निश्चितच असं होऊ शकेल, कारण लोक स्पष्टपणाने जरी बोलणार नसतील तरी एक स्वतःला कुणालाही मराठा उमेदवाराला एक स्वतःच्या जातीचा स्वाभिमान असतो.
पण असं बोललं जातं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जर मराठा समाजाचाच उमेदवार दिला तर मराठा समाजाचं मतदान हे दोन गटात विखरलं जाईल. काही मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या उमेदवाराला जाईल, काही मतदान हे राष्ट्रवादीला जाईल. मग त्यावेळेस जर दोन गटात मतदान विभागलं तर भाजपचा उमेदवार आहे तर निवडून येईल?
नाही, त्यावेळेस ठरवलं जाईल ना. जरी समजा राष्ट्रवादीचा उमेदवार हा मराठा कॅन्डिडेट असला आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी एक अपक्ष उमेदवार जर उभा केला तर याच्यामध्ये मतदार असा विचार करतील की तुल्यबळ उमेदवार कोणता आणि आपली कामे कोण करू शकतो, तेव्हा आपण आपल्या म्हणजे जातीचा विचार करावा का एक पक्षाचा विचार करून सत्ता आणण्याचा प्रयत्न करावा, हा विचार मतदार नक्की करेल.
नक्कीच.
नक्की करेल.
तर या ठिकाणी बघू शकतात की गावकऱ्याच्या भावना ज्या आहेत की मराठा समाज यावेळेस एकवटलेला आहे आणि नक्कीच सत्ता पलट करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. काय सांगाल तरुण युवकांच्या मनामध्ये लोकसभेला सामोरे जात असताना काय भावना आहेत नेमकं?
आज जवळपास 6 ते 7 महिने झाले मनोज दादा आरक्षण मुद्द्यावर झटतात, तरी सरकार कुठलीही दखल घेत नाही. तर आता जे लोकसभेच्या निवडणुकीत जे मनोज दादा म्हणतील तेच सर्व तरुण वर्ग करणार.
पण जरांगे पाटलांनी देखील परवा दिवशी बैठकीमध्ये सांगितलं होतं की लोकसभेमध्ये आपला आरक्षणाचा मुद्दा नाहीये, मग आपण विधानसभेच्या इलेक्शनच्या टायमाला बघू. तर आता नेमका हे लोकसभेलाच काय अडवणूक चालली आहे?
तरी पण मराठा समाजाची ताकद दाखवून द्यायची.
तर काय होईल, काय वाटतं तुम्हाला की कसं चित्र असणार
चित्र आता जवळपास 70% मराठा समाज तरी म्हणजे जवळपास पूर्णच मनोज दादा म्हणतील तेच करायला तयार आहे.
आहे? यावेळेस खासदार तुम्ही आणू शकाल मराठा समाजाचा?
हो, नक्की.
काय सांगाल नेमका कशा पद्धतीने तयारी चालू आहे गावामध्ये, लोकसभेला कसं सामोरे जाणार आहे?
मनोज दादा जरांगे म्हणतील तसं मतदान होईल.
अच्छा, पाटील म्हणतील तसं होऊ शकतं.
हो. होईल. हो.
तर बघू शकता इकडे अजून काही मंडळी आहेत, आपण सगळ्यांना विचारणार आहोत. काका, काय आहे यावेळेस भाजप का राष्ट्रवादी?
नाही, यावेळेस राष्ट्रवादीच.
हा?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी, पवार साहेब.
आता सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, सगळे लोक एकवटलेत, सगळे म्हणतात आता पक्षाला मतदान करणार नाही.
हो.
नेमकं आर्वीत कसं असणार आहे? राष्ट्रवादीला किती मतदान होईल वाटतं?
आता आज उमेदवार नाही ना डिक्लेअर झालेला.
अजून उमेदवारच नाही.
भाजपचा झाला ना.
भाजप का नकोय?
नाही, भाजपचा उमेदवार डिक्लेअर झाला, प्रतिस्पर्धी
नाही नाही, मतदानासाठी भाजप का नकोय?
नाही, नकोय नाही. आता आज मी बातमी मिटीत यायची, मग आता कोण ठरते याच्यावर अवलंबून आहे.
काका, काय भावना काय यावेळेस?
आपला जे जरांगे पाटील म्हणून तेच फरक आहे. आम्ही कोणाचं ऐकू शकत नाही, त्याच्यावर ऐकू शकतो.
जरांगे पाटील म्हणतील तेच.
तेच म्हणला हे दगडाला मतदान, दगडाला मतदान.
तर अजून इकडे काही मंडळी आहेत, आपण सगळ्याची चर्चा करणार आहेत. बऱ्याच जणांनी कमेंट केले होते की तुम्ही प्रत्येक गावामध्ये जा किंवा ठराविक गावामध्ये जाऊ नका. तर आर्वी हे असं गाव आहे, 18 पगड जाती असलेलं हे गाव आहे, परंतु एकोपा प्रत्येक वेळेस आपल्याला पाहायला मिळतो. काय सांगाल, मागच्या वेळेस लोकसभा निवडणुकीला आर्वी गावातून भरघोस असं भाजपला मतदान झालं होतं, यावेळेस काय राष्ट्रवादी की भाजप?
नाही, राष्ट्रवादी नाही, भाजप नाही, मनोज दादा सांगतील तेच, जरांगे पाटील.
जरांगे पाटील सांगतील तेच ठरलंय असं पक्क?
हो, पक्का.
तर असं होऊ शकतं की जर हे निघत नसेल आणि आम्हाला भाजपने त्रास दिलेला इथं समजा आमच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर, म्हणून आम्ही ते निर्णय सुद्धा स्वीकारू शकतो ऐन वेळेला.
परंतु आता जर आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा शरद पवार हे 70 वर्ष सत्तेत आहेत, त्यावेळेस त्यांनी आरक्षणाचा मुद्दा कुठं घेतलेला नाही.
आरक्षणाचा मुद्दा त्यांनी नाही घेतला म्हणून तर आम्ही मोदी सरकार आणलं होतं ना. पहिले 5 वर्ष बघितलं काही नाही, आताचे 5 वर्ष गेले बघितलं काही नाही, पण आता यांनी उलट त्याच्या दुप्पट केलंय की 2000 रुपये देतात आणि शेतकऱ्याकडून त्याच्या बदल्यात 8000 घेऊन जातात. हे शेतकऱ्याला कळून चुकलेलं आहे. या समाजाला खालच्या सगळ्या हा
एका एका शेतकऱ्याला 25-25 पोते खत लागत आहे, 350-400 रुपयाचे खतच पोत 1600 ते 1800 रुपयाला झाले.
एक एक एक
आणि ते सांगतात की तुम्हाला हे मोदीचे पैसे आले का, अनुदान भेटलं का? अनुदान तर नाहीच, आता विमा नाही.
बर,
आणि
6,000 रुपये भाव आहे कापसाला, 6,000 रुपये खर्च किती ह्या वेळेस बरं का
किती भाव आहे? काय यावेळेस काय ठरलेलं नेमकं, कोणाला मतदान करणार?
भाजप विरुद्ध म्हणायचं,
भाजप भाजप सोडता
भाजप सोडून आम्ही काही करू,
भाजप विरुद्ध.
जरांगे पाटलाला आम्ही मानित होत, पण जरांगे पाटलाच्या मानणार उमेदवार निघणार नाही.
आम्ही आमच्या जिल्ह्याचा किंवा आमच्या कॅन्डिडेटचा कौल पाहून करू, ते
त्याच्यामुळे जे शरद पवार उमेदवार होते, त्याच्या मागे आम्ही ठामपणे उभा राहणार.
परंतु आता आरोप असा केला जातोय फक्त मराठा शेतकरी आहेत का, मग बाकीचे ओबीसी शेतकरी तर भाजप सोबत चाललेत.
सगळेच आहेत, पण आम्हाला त्याचा वैयक्तिक भरपूर त्रास झाला ना दोन गोष्टीचा. आम्हाला पीक विमा नाहीये, अनुदान नाहीये, आम्हाला आरक्षण नाहीये, आम्हाला परत नोकरीमध्ये काही नाहीये, राजकारणाचं तर आम्हाला आरक्षण नकोय, पण जे आहे त्याला बी दिलं दिलं घेतलं घेतलं करतायत.
भाजप सोडता कोणाला बी मतदान.
याच्यामुळे आमची ही सुरुवात आहे. ह्याच्यातून आम्हाला संसदेत
असं जातीवर मतदान होत नाही, जातीवर मतदान कधीच होत नाही.
आता आम्ही इथून मागच मतदान केलेलं आहे,
फक्त या जातीवाद कुणी लावला आहे? सरकारच जातीवाद करते खरं, जातीवादच सरकार करते.
भाजपलाच मतदान केलं. मुंडे फक्त यावेळेस भाजप सोडता मतदान करायचं
हे लोकात जातीवाद नाही, असं जातीवर मतदान होणार बी नाही.
बरं, मग कोणाला तुम्ही आता पंकजा मुंडेला करणार की कोणाला करणार मतदान?
पंकजा मुंडे जातीमुळं नाही, फक्त भाजपने जेवढा त्रास दिला त्यामुळं भाजपला मतदान करणार नाही.
जर भाजपने मराठा चेहरा दिला असता तर?
हा, तरी नाही, तरी नाही.
तरी नाही
कमळाच्या चिन्हाला मतदान नाही, कमळाच्या चिन्हाला मतदान नाही.
मराठा कमळाच्या चिन्हावर मतदान नाही.
मराठा जरी असला आणि जर
कुणी असो तो.
आणि जो आतापर्यंत जो सत्तेत आहे तो जर कोणी आला समोर तर त्यालाही मतदान नाही, जो सत्तेसोबत आहे.
तर बघू शकतायत.
आघाडी जरी इतर जातीचा आला तरी त्याला मतदान करू आम्ही.
बाबा पुढे या, एक मिनिट एक मिनिट.
भाजप सोडून कोणालाही मतदान करणार आम्ही.
कशामुळे पण, कशामुळे काय त्रास झाला नेमका?
हे त्रास झाल्यामुळं. कोणाला अनुदान नाही, कोणाला विमा नाही. पुन्हा आणखी समजा शेतकऱ्याचा एकच पाय मोदीचा, ते समजाच्या शेतकऱ्याचा मुंडक्यावर पाय दिला.
तुम्ही थांबा 2 मिनिट.
एकच मोदी आहे, शेतकरी लय मोठे आहेत, त्याच्या एकाच पायाने समजा शेतकरी तुडीले मुंडक्यावर पाय देऊन, त्यांना काहीच नाही, अनुदान नाही, त्याला विमा नाही.
हा, काय अपेक्षा बाबा, काय पाहिजे होतं?
आता काय घेणार आहे? आता तो कुणीही देणारच आहे ना.
बरं मला सांगा, 2000 रुपये येत आहेत ना?
हा, ते येतात ना, ते बात खरी ना, ते बंद झाले तरी हरकत नाही. त्याचं काय आहे? इथं माग का तेच होते का? इथं माग आता तुम्ही मोदी आल्यापासूनच ते 2000 ते भाजप सोडून कोणाला बी करणार, भाजपला नाही, ते सोडून
बरं कोणाला करणार मतदान, कोणाला करणार? भाजपला मतदान नाही. बाबा राम राम, पुढे या, पुढे या, या पुढं. नाव काय बाबा आपलं?
जनार्दन भोसले.
जनार्दन भोसले, माळकरी येतं जारी. काय सांगताय, आता लोकसभा निवडणूक आलेली, तुम्ही अनुभवी आहेत, खूप दिवसापासून मतदान करत आलेला आहेत, तर काय अपेक्षा आहेत यावेळेस?
जे समाज चलन त्यांच्या मागे चालू आम्ही.
काय ठरलंय समाजाचं, काय ठरलंय?
समाजाचं काय ठरेल ते ठरवलं टायमिंग.
समाज म्हणतोय जरांगे पाटील.
ते कोणी का असताना पण समाजाने जे ठरले
नाही, पण भाजप का राष्ट्रवादी हे सांगा.
ते नाही सांगत.
नाही तर बाबा कशी सावध भूमिका घेतायत बघू शकताय. जय हरी बाबा, काय नाव आपलं?
तुकाराम भुसारे.
बरं, काय ठरलं यावेळेस, राष्ट्रवादी का भाजप?
दोन्ही नाही करायचे.
दोन्ही नाही का बरं?
का तर आरक्षण नाही, मुलांना शिक्षण करून नोकऱ्या नाहीत, पोरं तळपत येत, ऊस तोडायला जातात, काम करतेत, त्यांना रोजंदारी मिळत नाही.
हा हा
हा? नोकरीवाल्याला पगार मिळतो.
हा हा.
हा? काय रोजंदारी मिळते? नोकरदाराला किती पगार मिळतो?
पण आता सांगा, भारतीय जनता पार्टी ही 10 वर्षात सत्तेत आलेली आहे, हे 10 वर्षात असं घडलंय का?
10च वर्षात नाही, हे सततच ते चालू आहे. जे खुर्चीवर आला का ते पलटतो.
अच्छा, मग ह्यावेळेस काय ठरलंय आता?
हा, खुर्चीवर आल्या अपक्षच काढायचा मराठा.
अपक्ष काढायचा आहे
हा, अपक्ष मराठी जरांगे पाटला.
जरांगे पाटलाचा.
जरांगे पाटलाचा.
हा, त्यांनी सांगायचं, लोक मराठी लोकांनी ऐकायचं.
अच्छा, हा हा. काय सांगताय, काय आहे नेमका?
नमस्कार, मी शिवारी भुसारे. आता सध्या जे राज्य शासनाने जे दिलेलं आहे आपल्याला SCBC प्रवर्गाचं आरक्षण, ते सध्याच्याला 26 फेब्रुवारीपासून अंमलात आलेलं आहे.
हा,
परंतु ते अद्यापपर्यंत आम्हाला SCBC प्रवर्गाची काही जातीचे प्रमाणपत्र लोकसभेचा आमचा अपक्ष उमेदवार राहणार, जो मनोज दादा जरांगे पाटील देतील आणि तोच निवडून येणार.
लोकसभेत मतदान कोणाला करणार? भाजप नाही, राष्ट्रवादी नाही?
भाजप, राष्ट्रवादी कोणता इतर पक्षाचा नाही.
पण sharad pawar मराठ्यांचे नेते आहेत ना?
पक्षाचं पाखाड नाही, ते मराठ्याचं नाही, ते.
हा,
पक्षाचं नाव घेतलं बिघड आमचं.
हा.
शरद पवार तरी का 10 वर्ष निधी कुठे बारामतीला नेले त्यांनी, काय केलं शरद पवारने?
नाही, पण प्रत्येक वेळेस भारतीय जनता पार्टी ओबीसी उमेदवार देते, राष्ट्रवादी मराठा उमेदवार देते ना?
हा, त्याचं नाही नाही, कुणाला कुणाला करायचं नाही, मतदानच करायचं नाही.
नाही.
हा, तुम्ही सांगा,
उमेदवार देऊन सुद्धा उपयोग नाही ना. तुम्ही विचार करा, आज प्रत्येक माणूस हे होत आहे, GST भरतोय, आहे का त्याचं काही प्राधान्य?
कुपन बंद केलंय, हो ना, कुपन बंद केलंय आमचे, आम्ही शेतकऱ्याचे 10 एकरवाले कुपन, 1 एकरवाले कुपन नाही.
तसं कुपन बंद केलं सर्वसामान्य जनतेचं, तसं हमी भाव
राखेल बंद केले,
तुम्ही मागे थोडं.
नाही नाही.
राखेल बंद केले, कुपन बंद केले.
आणि मग काय केलं त्यांनी शरद पवारने तरी काय ते 16,000 10,000 रुपये कापूस होता.
नाही बाबा, आता असं बोललं जातं की भारतीय जनता पार्टीने पंकजा मुंडे या ओबीसी नेतृत्व पुढे केलंय, तसं शरद पवार एक डाव आखतील आणि मराठा समाजाचा नेता पुढे करतील.
आता कापूस काय भाव आहे? हा हा,
मग शरद पवारांनी जर मराठा उमेदवार दिला तर त्यावेळेस मराठा म्हणून एक काय भूमिका असेल?
मराठा दिला आणि कुणीही दिलं तर लोक कदारलेत, कुणाला मतदान नाही. हा हा, कोणाला देणार नाहीत,
हा, बरोबर. ते
राष्ट्रवादी नाही, भाजप नाही,
राष्ट्रवादी नाही, कुणीच नाही.
फक्त भाव लोकांचं म्हणणं काय आहे, हमी भाव, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्यावा, तुमचं तुमचं अनुदान नको, तुमचं काही नको.
त्यांनी शरद आता 10,000 रुपये शरद पवार काळात भावात कापसाला, आता काय भाव आहे?
पण जरांगे पाटलांनी
हा, आता काय भाव आहे सांगा ना.
6,000 रुपये.
बर,
मग काय पंकजा काय करेल आणि शरद पवार काय करेल? ते त्यांचे खुर्च्या भरी दे, त्यांचे पळते तिकडे. आता जे जाताना घरापासून वार चला रस्ता नाही, गुडघेत काल खड्डे येते.
अच्छा, आमदाराच्याच घरापुढे रस्ता नाही.
हा, गुडघेत काल खड्डे कुठं पार राजरी पत्र.
तर यावेळेस बघू शकतायत की काय बदल आहे आणि गावखेड्यातल्या लोकांच्या काय चर्चा आहेत. काय सांगाल काका, यावेळेस काय आहे लोकसभा?
एवढे बोललेत ना, जे त्यात काही बदल होणार आहे का?
सगळ्याच एकच आहे, तुमचं तेच आहे.
सगळ्याच एकच आहे, सगळ्याच
एकच आहे.
गावाचं नावच आरवी, समजा गावात लोक एकच झाले ना, एकच झाले ते.
आरवी म्हणजे एकच, बाकी ओबीसी समाजाचं काय म्हणणं आहे? आज जर विचार केला तुमचं पहिल्यापासून आरवी गावाचा एकोप आहे, तर काय लोकांचं काय भावना आहेत? सगळे
सर्वांसोबतच आहेत आम्ही.
सगळ्यांसोबत आहेत.
हा.
मतदानाचा अधिकार आला असेल, पहिल्यांदाच मतदान करणार यावेळेस?
हो. नाही, आधी केलेलं आहे.
केलेले लोकसभेला मागच्या वेळेस, आता यावेळेस काय करणार?
म्हणजे
यावेळेस लोकसभेला कोणाला मतदान करणार, राष्ट्रवादी का भाजप?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
हो.
काय विशेष, भाजपला का नको?
भाजपला नको, भाजपला वैतागलंय सगळं.
सगळे वैतागले.
हम्म.
पण आता बाकी सगळा मराठा समाज तर अपक्ष उमेदवाराला जरांगे पाटील सांगतील त्यांना मतदान करणार आहे, तुम्ही राष्ट्रवादी म्हणताय, नेमका असा बदल कशामुळे?
हम्म. हा. नाही, मी राष्ट्रवादी किंवा जरांगे पाटलांनी जो उमेदवार दिलाय त्या दोन्हीपैकी कोणाला बी मतदान करणार, पण भाजप सोडणार फक्त.
दोन्ही पैकी एक करणार आहे. काय
भावना आमचा मराठ्याचा कॅन्डिडेट जर उभा राहिला, मनोज जरांगे यांनी जे जे सांगितलं आम्ही त्यालाच मतदान करणार. तो आमचा दगड जरी असला तरी जमा.
पण मग राष्ट्रवादीने मराठा चेहरा दिला तर?
मराठा दिला तर शक्यतो करणार नाहीत आम्ही त्यांना बी, कारण हे सत्य
पण आज काय होणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जर मराठा उमेदवार दिला आणि मनोज जरांगे पाटील यांनी अपक्ष मराठाचा उमेदवार दिला तर तुमचं मत दोन फळे विभागलं जाणार.
आमचं अपक्षच फक्त मनोज जरांगे पाटील.
जरांगे पाटील म्हणतील त्यांनाच.
हो, यांनी असं माजल्यावानी केलं, 10 वर्ष झाले, 20 वर्ष झाले, यांनी सत्तेचा माज दाखविला आहे.
हा हा
आणि भाजपने असे भाजप मत चांगलं आहे तसं हिंदुत्वाच्या बाबतीत, पण त्यांनी असा माज चालला 2000 लिहितात आणि 10,000 लुटीत येत, त्याच्यामुळे ते बी नको आम्हाला.
हा,
त्याच्यापेक्षा मनोज जरांगे पाटील तो आमचा दगड जरी उभा असला तरी आम्ही त्याला मतदान करणार.
जरांगे पाटलाला.
हो.
तर आपण बघितलं की आज आलो होतो आरवी गावामध्ये आणि आरवीच्या या सगळ्या गावकऱ्यांची एकच भूमिका आहे, यावेळेस ना राष्ट्रवादी ना भाजप, यावेळेस मनोज जरांगे पाटील जो अपक्ष उमेदवार देतील त्याच अपक्ष उमेदवाराला मतदान करण्याचं या लोकांनी ठरवलेलं आहे. असंच आपण गावखेड्यामध्ये जाऊन सगळ्यांच्या मुलाखती घेत राहू. लोकसभा निवडणुकीला बीड जिल्ह्यामध्ये नेमकं काय चाललंय, लोकांच्या मनामध्ये खासदार कोण, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.
एक मराठा.
एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो.